काँग्रेसच्या शक्ती अभियानातर्फे पुण्यातील घटनेचा निषेध. आरोपी गाडेला कठोरात कठोर शिक्षा करण्याची केली मागणी. पुण्यातील स्वारगेट ST स्थानकातील शिवशाही बसमध्ये साताऱ्यातील फलटणच्या एका 26 वर्षीय तरुणीवर मंगळवारी पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास बलात्काराची घटना घडली. या प्रकरणाच्या निषेधार्थ काँग्रेसच्या शक्ती अभियानातर्फे सातारा जिल्हा समन्वयक सुषमा राजगोरपे यांच्या अध्यक्षतेखाली साताऱ्यात निदर्शने करण्यात आली. यावेळी या घटनेचा निषेध करून राज्य सरकारला जाब विचारण्यात आला. या प्रकरणातील आरोपी गाडे याला कठोरात कठोर शिक्षा करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी शोभा गोळे, कविता बनसोडे, प्राची ताकतोडे, मालती जवळे, आशा साळुंके, दीपाली शिवदास, वैशाली शेलार, राजश्री शेलार, रुपाली शेलार आणि अश्विनी शेलार या उपस्थित होत्या.
घटनेचा, स्वारगेट बस स्थानकावर घडलेल्या घटनेचा फाशी, दत्ता गाडेला फाशी, जिजाऊंच्या लेकींचा, नारी शक्तीचा.
अभियानातर्फे इथं जमा झालेलो आहोत महिला. आज आम्ही जी घटना स्वारगेटमध्ये घडली, शिवशाही बस सारख्या ठिकाणी जर आज महिलांवर अत्याचार होत असेल आणि तो अत्याचार माहीत असून जर कुणी आवाज त्याच्यावर उठवत नसेल आणि जे आवाज उठवते त्यांना आवाज दाबण्याचाही यंत्रणा जर प्रयत्न करत असेल तर त्याच्या विरोधात महिलांनी जागरूक राहणं गरजेचं आहे. आणि त्या महिलेला न्याय मिळवून द्यायसाठी आम्ही आज रस्त्यावर उतरलेलो आहोत. दत्ता गाडे या माणसाला, या नराधमाला लवकरात लवकर अटक होऊन फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी आम्ही सरकारकडे करण्यासाठी इथे जमा.
सातारा शहरामध्ये शक्ती अभियानच्या अंतर्गत आम्ही स्वारगेट बस स्थानकावरती ज्या 27 वर्षीय मुलीवर अत्याचार झाला आणि एवढ्या भर वस्तीतल्या ठिकाणी जर अत्याचार होत असेल तर तेथील पोलीस यंत्रणा काय करते, राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे गृहराज्यमंत्री हे काय करतात की महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. 50% महिलांची तुम्ही मतं घेता आणि महिलांच्या सुरक्षिततेच्या बाबतीत एवढा हलगर्जीपणा करणं हा तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये महागात जाणार आहे. आणि जो दत्ता गाडे आहे तो इतर आमदारांच्या बरोबर असणारे फोटो वगैरे व्हायरल करून वाचू पाहतोय, तर ह्या गोष्टीचा आम्ही या ठिकाणी महिला वर्गातर्फे निषेध व्यक्त करतो. शासनाने लाडकी बहीण योजना जाहीर केली आणि महिलांना 1,500चं आमिष दाखवून त्यांची मतं घेतली आणि राज्य करतात. पण लाडकी बहिणींच्या वतीनं मला एक विनंती करायची आहे की महिलांना 1,500 नको आहेत, तर त्यांच्या लेकी बाळाच्या स्वतःच्या कामासाठी, स्वतःच्या व्यवसायासाठी बाहेर पडतात, त्यांना त्यांची सुरक्षितता जास्त महत्त्वाची आहे. आणि लाडकी बहीण पैशापेक्षा स्वतःचा स्वाभिमान जास्त पद्धतीने जपण्यासाठी प्रयत्न करते आणि महिलांच्या बाबतीत सुरक्षितता यंत्रणा अतिशय चांगल्या पद्धतीने निर्माण व्हावी यासाठी राज्याकडे आम्ही मागणी करतो. दुसरी गोष्ट म्हणजे रुपालीताई चाकणकर असतील, चित्रा वाघ असतील किंवा इतर ज्या नेत्या नेहमी महिलांच्या मतांसाठी साठी राजकारण करतात त्या नेत्या आज बोलत का नाहीत की 27 वर्षीय महिलेवर अन्याय होतो, शिवशाहीमध्ये अन्याय होतो, बस स्थानकावरती अन्याय होतो. म्हणजे या नराधमांना बळ देण्याचं काम कुणी ना कुणी तर करताय. ते बळ मोडीत काढल्याशिवाय आम्ही शक्ती अभियानच्या महिला स्वस्थ बसणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये त्या दत्ता गाडेला कठोरातली कठोर शिक्षा व्हावी, अन्यथा आम्ही हे आंदोलन तीव्र स्वरूपाचं करून त्याला मोठी शिक्षा व्हावी अशी मागणी करणार.
स्वारगेट सारख्या गजबजलेल्या ठिकाणी ही घटना घडलेली आहे. तर या घटनेचं मूळ कारण काय आहे? तर तिथलं शासन आणि प्रशासन व्यवस्था. आजही आपण साताऱ्यासारख्या ठिकाणी बघतोय की बस स्थानकामध्ये कोणत्या प्रकारची महिला नागरिक असतील त्यांना कोणत्याही प्रकारची सुरक्षितता नाही आहे. तर या घटनेवरून महाराष्ट्राने एक बोध घ्यावा, म्हणजे अक्षरशः गृह खात्यावरती तरी प्रश्न निर्माण करावा असं गृह खातं झालेलं आहे. आणि जास्तीत जास्त या लैंगिक अत्याचाराच्या घटना या आत्ताच्या या BJPच्या भाजप सरकारच्या काळामध्ये घडलेल्या आहेत. तर या घटनेवरून महाराष्ट्राने एवढा बोध घ्यावा की महाराष्ट्रामध्ये जिथेही बस स्थानकं आहेत किंवा अशा बंद पडलेल्या बसेस असतील, महिलांसाठी सुरक्षितता निर्माण व्हावी त्यासाठी लवकरात लवकर नियोजन बैठका महाराष्ट्रामध्ये घ्यावा आणि जो आरोपी आहे गाडे त्याला लवकरात लवकर कठोर शिक्षा व्हावी, नाहीतर महाराष्ट्रातील महिलांच्या स्वाधीन त्याला करावं. महाराष्ट्रातील महिला बघतील की त्या नराधमाला कोणती शिक्षा द्यावी.
अशाच बातम्यांसाठी पॉलिटिक्स साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.